तर काल मनोज जरांगे पाटील यांनी छत्रपती संभाजीनगरच्या पालकमंत्री आणि खासदार यांच्यावर टीका केल्यानंतर खासदार संदीपान भुमरेंनी जरांगे पाटील यांची भेट घेतली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे कान भरण्याचं काम पालकमंत्री आणि खासदार करतात असं वक्तव्य मनोज जरांगे पाटलांनी केलं होतं. त्यानंतर भुमरे हे जरांगे पाटील यांच्या भेटीसाठी दाखल झालेत. भुमरे यांच्यात आणि जरांगे पाटील यांच्यात सध्या चर्चा सुरू आहे. कालच जरांगे पाटलांनी जोरदार टीका केलेली होती. पालकमंत्री आणि खासदार हे मुख्यमंत्र्यांचे कान भरण्याचं काम करतात असं म्हणत त्यांनी खासदार संदीपान भुमरे यांच्यावरतीच ही टीका केलेली होती. मात्र सध्या या टीकेनंतर संदीपान भुमरे हे स्वतः जरांगेंच्या भेटीसाठी पोहोचलेत आणि या दोघांमध्ये सध्या चर्चाही सुरू आहे. संदीपान भुमरे हे दाखल झाले तेव्हाची दृश्य आपण पाहतोय. एकीकडे भुमरेंवरती जोरदार केलेली जरांगेंची टीका आणि त्यानंतर लागलीच भुमरे स्वतः इथे दाखल झालेत जरांगेंची भेट घेण्यासाठी. अधिक माहिती घेऊयात, लक्ष्मण सोळुंके आमचे प्रतिनिधी आहेत आपल्या सोबत. लक्ष्मण, काय चर्चा सुरू आहे दोघांमध्ये?
आपण बघू शकतो की काल मनोज जरांगे यांनी संभाजीनगरचे पालकमंत्री आणि खासदार संदीपान भुमरे यांच्या बद्दल नाराजी व्यक्त केली होती आणि नाराजी व्यक्त करताना संभाजीनगरचा पालकमंत्री आणि खासदार मुख्यमंत्र्याचे कान भरत असल्याचा आरोप सुद्धा देखील मनोज जरांगे पाटील यांनी केला होता. त्यानंतर आपण बघू शकतो की तडकाफडकी या ठिकाणी आता संदीपान भुमरे या ठिकाणी दाखल झालेले आहेत. संदीपान भुमरे आणि मनोज जरांगे यांच्यात चर्चा सुरू आहे. नेमकी ही नाराजी का होती याबाबत समजूत काढण्याचा प्रयत्न संदीपान भुमरे यांच्याकडून मनोज जरांगे यांचा केला जात आहे. मात्र मनोज जरांगे पाटील यांनी मुख्यमंत्र्यांचे काय कान भरले याबाबत त्यांना विचारणा केलेली आहे. आपण बघू शकतो की त्याच अनुषंगाने या ठिकाणी आता संदीपान भुमरे आणि मनोज जरांगे यांच्यात चर्चा सुरू आहे. मात्र ही चर्चा जे आंतरवाली सराटी आहे, ज्या ठिकाणी मनोज जरांगे पाटील थांबलेले आहेत त्या घरात सुरू असल्यामुळे ही नेमकी काय चर्चा चालू आहे हे अद्याप कळू शकलेलं नाहीये. मात्र संदीपान भुमरे ज्यावेळेस बाहेर येतील त्यानंतर त्यांच्यात काय चर्चा झाली हे निश्चितपणे सांगता येईल. प्रज्ञा.
नक्कीच लक्ष्मण, मात्र या दोघांमध्ये चर्चा होत असताना काल ज्या पद्धतीने टीका झाली होती, टीका करण्यात आली होती, त्यावरती जरांगे पुन्हा काय बोलतात हेही पाहणं महत्त्वाचं ठरेल. तुर्तास धन्यवाद या माहितीसाठी.